श्वासात रोखुनी वादळ, डोळ्यात अन्यायाविरुद्ध आग, मुंबईत आलेत मराठे वाघ अशी गर्जना करत राज्यभरातील पस्तीस जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबई मोर्चात सहभागी होण्यासाठी दाखल झाले.
अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा, मायभूतुला पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा, मर्द मराठा.
कोपर्डी घटनेनंतर श्रद्धाला न्याय मिळावा आणि मराठा समाजाच्या विविध मागण्यांसाठी राज्यभरातून आतापर्यंत सत्तावन्न मोर्चे काढण्यात आले. या मराठा क्रांती मूक मोर्चाची सुरुवात औरंगाबाद येथून झाली. यानंतर हे मराठा क्रांती मोर्चाचे वादळ आता महाराष्ट्राची राजधानी मुंबईपर्यंत येऊन धडकले. आतापर्यंतच्या मोर्चांचा मिळून हा महामोर्चा असणार आहे असं म्हटलं जात आहे. आजवर लढलो मातीसाठी, एक लढा जातीसाठी असं म्हणत लाखो मराठे मुंबईमध्ये दाखल झाले. उद्या होणाऱ्या मराठा क्रांती मोर्चासाठी विविध जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येने मराठा समाज मुंबई नगरीत दाखल होतोय. एकंदरीत पाहता मुंबईमधील आजवरचा हा सर्वात मोठा मोर्चा असणार असून इतिहासात नोंद होईल असंच काहीसं वातावरण निर्माण झालंय. जगप्रसिद्ध असलेले मुंबईचे डब्बेवालेही मराठा क्रांती मोर्चात सहभागी होत आहेत. अखंडपणे सेवा देणारा डब्बेवाला उद्या सुट्टीवर जाणार असून समाजाच्या न्याय हक्कासाठी मोर्चात सहभागी होणार आहे. विशेष म्हणजे कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा संघटनेने आपल्या स्वार्थासाठी मोर्चाचा वापर करू नये असा इशारा देखील समाजाच्या वतीने देण्यात आलाय. या मोर्चात मुंबईतील मराठा बांधव पूर्णपणे स्वयंसेवकाच्या भूमिकेत असणार आहेत. तसेच मोर्चेकरांना चहा, नाश्ता, पिण्याचे पाणी, शौचालय, वैद्यकीय सेवा ही देण्यासाठी सहा हजार स्वयंसेवकाची फौज देखील तयार करण्यात आली आहे. विशेष म्हणजे या मोर्चासाठी आदर्श आचारसंहिता ठरवली गेली असून प्रत्येक मराठा तिचं पालन करील असं समन्वयक समितीकडून सांगण्यात आलंय. मुंबईतील भायखळा येथून सुरू होणाऱ्या मोर्चाची सांगता आझाद मैदान येथे करण्यात येणार आहे. एकूणच काय तर मराठ्यांचे वादळ मुंबईत कोटींच्या संख्येने धडकणार असून राज्य सरकारसह अनेकांच्या मनात यामुळे धडकी भरली आहे.
अंगी लखलखे ज्याच्या तो मर्द मराठा, तेज माथी चमकते ज्याच्या तो मर्द मराठा. भीमरूपी महाकाय जणू तो शोभे मर्द मराठा, मायभूतुला पुत्र म्हणून लाभे मर्द मराठा, मर्द मराठा.
मराठा मर्द मराठा, मराठा मर्द मराठा, हे मराठा मर्द मराठा.